जीवनातील सर्व समस्या दूर होतील श्रीकृष्णांच्या या मंत्र जपामुळे. हिंदू मान्यतेनुसार श्रीकृष्ण भगवान विष्णूंचा आठवा अवतार मानला जातो. क्रूम कृष्णाय नमः श्रीकृष्णाने दिलेला मूळ मंत्र आहे, ज्याचा जप केल्याने माणसाला अडकलेले पैसे परत मिळतात. तुम्ही तुमच्या दैनंदिन जीवनात या मंत्राचा जप करू शकता. ओम देवकी नंदनाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो कृष्ण प्रचोदयात. श्रीकृष्णांच्या या मंत्राचा जप केल्याने माणसाच्या जीवनातील आणि मनातील सर्व दुःखे दूर होतात. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे हा 16 शब्दांचा वैष्णव मंत्र आहे, जो भगवान श्रीकृष्णांचा सर्वात प्रसिद्ध मंत्र आहे. ओम श्रीं नमः श्रीकृष्णाय परिपूर्णतामयि स्वाहा हा सामान्य मंत्र नसून श्रीकृष्णांचा सप्तदशाक्षर महामंत्र आहे. ओम क्लीं कृष्णाय नमः या मंत्राचा जप केल्याने माणसाला यश आणि वैभव प्राप्त होते. श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारे हे नाथ नारायण वासुदेवा या मंत्राचा जप केल्याने व्यक्तीवर श्रीकृष्णाची कृपा राहते. गोकुळनाथाय नमः. जो कोणी या 8 अक्षरी श्रीकृष्ण मंत्राचा जप करतो त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात.